नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला आळूच्या पानांच्या कंदांची भाजी बनवायची आहे. ह्या कंदांना हिंदीमध्ये अरबी म्हणतात. ह्या आळूच्या कंदांना तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. चला मग आता किचनमध्ये जाऊया आळूच्या पानांच्या कंदांची भाजी बनवण्यासाठी. आळूचे पानं हे सर्वांना माहीत आहेत आणि आपण त्याच्या वड्या करूनही खातो, वेगवेगळ्या रेसिपी बनवून खातो. पण आज आपल्याला आळूच्या पानांच्या कंदांची भाजी करायची आहे. हे बाजारात विकत मिळतात. पानं हे जमिनीच्या वर असतात तर हे कंद जमिनीच्या खाली असतात, त्यामुळे ह्या कंदांना भरपूर प्रमाणात माती लागलेली असते. ह्या आळूच्या कंदातून माती निघण्यासाठी आपल्याला पंधरा वीस मिनिटं हे कंद पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत आणि चोळून चोळून अशा प्रकारे त्यांची माती काढून घ्यायची आहे. दोन तीन वेळा पाणी वापरून आपल्याला हे कंद स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या आळूच्या कंदांची पूर्ण माती निघेपर्यंत आपल्याला हे आळूचे कंद स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आळूचे कंद स्वच्छ धुवून तयार आहेत. आता आपल्याला बटाटे उकडतो त्याप्रमाणे ह्या कंदांना उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्यात आपण धुतलेले आळूचे कंद टाकून घेऊ. आळूचे कंद पूर्ण बुडतील एवढं पाणी हवं. आता वरून झाकण ठेवून आपण हे आळूचे कंद शिजवून घेणार आहोत. आळूचे कंद शिजले की नाही ते आपण आता बघून घेणार आहोत. हाताने किंवा चमच्याने अशा प्रकारे दाबून बघायचे. जर ते सहज दाबले गेले तर समजायचं आपले आळूचे कंद शिजलेले आहेत. जसं आपण बटाटे उकळत असलो तर ते शिजले की नाही ते चेक करतो, त्याप्रमाणे आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. आपले आळूचे कंद शिजलेले होते त्यामुळे मी काढून घेतलेले आहेत पाण्यातून. आता आपल्याला ह्या आळूच्या कंदांना थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत वाटणचे मसाले बघून घेऊया. ही अर्धी वाटी आपण खोबरं कापून घेतलेलं आहे. एक इंच दालचिनीचा तुकडा व एक तेजपान घेतलेला आहे. आल्याचा एक इंच तुकडा घेतलेला आहे. पंधरा वीस पाने कढीपत्त्याचे घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून शोप घेतलेली आहे. एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. एक मोठा कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. नऊ दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी धन्याची पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अखंड धने असतील ते घेतले तरी चालेल. धने पावडर मी दोन टेबलस्पून घेतलेली आहे. एक मोठा टमाटा कापून घेतलेला आहे. दोन तीन काळ्या कोथिंबीरीच्या घ्या. मी ह्या मसाल्यामध्ये मिरची पावडर घालणार आहे. जर तुम्हाला अखंड लाल मिरची घालायची असेल तर तुम्ही ह्या वाटणमध्ये वाटून घेऊ शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत.
आता आपल्या अळूचे कंदही बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. थंड झाल्यावर आपण त्यांचे वरचं साल काढून घेऊ. आपण उकडलेल्या बटाट्याचं वरचं साल जसं सहज काढतो तसं हे अळूच्या कंदाचंही वरचं साल सहज निघून जातं. अळूचे कंद हे थोडेसे चिकट असतात, त्यामुळे वरचं साल काढताना अळूचे कंद हे थोडेसे चिकट लागू शकतात. आपण सर्व अळूच्या कंदांची साल काढून घेऊ. ही साल खाण्यासाठी वापरली जात नाही, त्यामुळे हिला फेकून द्यायची आणि आतला जो पांढरा गर असतो तोच भाजीसाठी ठेवायचा. आपण सर्व अळूच्या कंदांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या अळूच्या कंदांना कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे व ज्या आकाराचे हवे असतील त्या आकाराचे अळूच्या कंदांचे तुकडे करून घ्या. अळूच्या कंदांचे तुकडे कापून तयार आहेत. आपला वाटणचा मसालाही दळून तयार आहे. आपण मसाला दळताना लाल मिरची घातलेली नव्हती, तर आता आपण त्यामुळे ही मिरची पावडर घेतलेली आहे. ही तुमच्या टेस्टनुसार घ्या. हे हळद मीठ आपण चवीनुसार घेतलेलं आहे. अर्धा टेबलस्पून आपण गरम मसाला पावडर घेतलेली आहे. आता अळूच्या कंदांच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. साधारण कोमट तेलामध्ये आपण मिरची पावडर घालून घेतलेली आहे. गरम मसाला पावडरही घालून घ्या. आता तेलामध्ये मिक्स करून घेऊ. तापलेल्या तेलामध्ये जर मिरची पावडर घातली तर मिरची पावडर जळू शकते व भाजी त्यामुळे कडूही लागू शकते. त्यामुळे आपण कोमट तेलामध्ये मिरची पावडर घातलेली आहे. अशा तेलामध्ये जर आपण मिरची पावडर घातली तर भाजीला खूप छान प्रकारे तवंग येतो व भाजी दिसायलाही चमचमीत अशी दिसते. त्यामुळे मंद गॅसवर ही कृती नक्की करा. आता व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आपण मिक्सरमध्ये जो मसाला दळून ठेवलेला होता तो घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. मसाल्यांचा सुगंध उडू नये म्हणून व सर्व मसाल्यांना व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी आपल्याला वरून झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस हा मंद ठेवायचा. बघा किती छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपल्या मसाल्यांना व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. अळूच्या कंदांचे तुकडे जे आपण शिजवून ठेवलेले होते ते आपण आता घालून घेणार आहोत.
आपल्याला भाजी जेवढी पातळ हवी असेल त्यानुसार पाणी घालून घेऊ. चवीनुसार हळद मीठ घालून घेऊ. भाजी थोडीशी घट्टसर वाटत होती, त्यामुळे मी अजून पाणी घालून घेतलेलं आहे थोडंसं. एक उकडी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा अळूच्या कंदांची चविष्ट अशी भाजी, आणि कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळत राहतील. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.